शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी येथील गुरुदत्त शुगर्स नेहमीच उच्चांकी ऊस दराची परंपरा कायम राखली आहे. गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कारखान्यास गाळपास येणाऱ्या ऊसाला प्रतिटन चौतीसशे रुपये विना कपात देणार आहे. तसेच हंगाम समाप्तीनंतर केंद्र शासनाच्या एफ आर पी व आर एस एफ धोरणाप्रमाणे जो दर निघेल तो शेतकऱ्यांना देण्यास गुरुदत्त शुगर्स बांधील असल्या असल्याचं कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी सांगितलं. पुढे बोलताना श्री घाटगे म्हणाले की श्री गुरुदत्त शुगर्स नेहमीच शेतकरी हित केंद्रस्थानी ठेवून स्वच्छ व पारदर्शी कारभार केला आहे. कारखान्याने काटकसरीचं धोरण अवल धोरण अवलंबून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नेहमी उच्चांकी दर देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात व शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळात कारखाना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून शेतकऱ्यांच्या पाठबळावर श्री गुरुदत्त शुगर्सची यशस्वी वाटचाल सुरू आहे. पुढे बोलताना श्री घाटगे म्हणाले की ऊस उत्पादक शेतकरी यांच्या पाठबळावर कारखान्यानं आतापर्यंत एकवीस गळीत हंगाम यशस्वीपणे पूर्ण केले. शेतकरी आणि कारखाना ही साखर उद्योगाची दोन महत्त्वाची चाकं असून ती व्यवस्थित चालली तरच साखर कारखानदारी टिकणार आहे. त्यामुळे गळीत हंगाम वेळेत सुरू होणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी कारखान्याला नोंद केलेला सर्व ऊस गळीत का गळीताच्या कारखान्याला पाठवून सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी श्री घाटगे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.